कोणत्याही गावाची शतकानुशतके सरकारी दरबारी नोंद असणं यात काहीच नाविन्य नाही. पण तब्बल दीड शतकानंतरही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील साजेगावचं नाव आजही सरकारी महसूल दफ्तरी कायम आहे. यात नक्कीच एक वेगळी कहाणी दडलेली आहे. पाहुयात या साजेगाव सज्जा या गावाची अजब कहाणी. दीडशे वर्षापूर्वी धुळे सोलापूर मार्गावर तत्कालीन औरंगाबाद जिल्ह्यात आत्ताच्या राष्ट्रीय महामार्गाला लागून गल्हाटी नदीच्या तीरावर साजेगाव सज्जा नावाचं एक खेडेगाव होतं. काही उमऱ्यांचं हे गाव, मात्र गावात सुबत्ता होती. शेळके कुटुंबीय इथे वतनदार होते. या गावात राहणारे ग्रामस्थ गुण्यागोविंदाने नांदत असल्याची आठवण आता पिढ्यानपिढ्या लोक आपसात सांगतात. गावाशेजारी असलेल्या गल्हाटी नदीला प्रतिवर्षी येणाऱ्या पुरामुळे गावकऱ्यांच्या मनात एक प्रकारची धास्ती बसलेली असायची. गल्हाटी नदीला पूर आला की सभोवतालच्या गावांचा संपर्क तुटायचा. अनेक दिवस गावातून बाहेर पडणं मुश्किल व्हायचं. पुराच्या पाण्यामुळे शेतीचं नुकसान होत असेच, पण त्याचा अनिष्ट परिणाम ग्रामस्थांच्या दैनंदिन जीवनमानावर होत होता. हीच भीती मनात घेत गावातील लोकांनी त्या काळी गावातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. तेथील एक किलोमीटर अंतरावर असलेल्या पाचोड गावात साजेगाव सज्जा गावातील ग्रामस्थांनी स्थलांतरित होण्याचा निर्णय घेतला. आता पाचोड गावात राहणारे सर्व शेळके कुटुंबीय तेव्हा साजेगाव सज्जाचे निवासी होते. कालांतराने साजेगाव सज्जा पूर्णतः नेस्तनाबूत झालं आणि त्या गावातील सर्व रहिवासी पाचोडमध्ये स्थायिक झाले. साजेगाव सज्जा केवळ नावापुरतंच गाव राहिलं.
हे आमचं जुनं गाव आहे. जुना पंजा पणजी इथं राहायचे, आई वडील इथं राहायचे. त्यांनी परिवर्तन केलं, कशासाठी गाव सोडले माहिती नाही आहे. पण हे आमचं मूळ गाव आहे. मूळ गावाचं कामगिरी अशी आहे की इथं असं लोकं सांगितलं जायचे की आमचं जे काही पहिलं नैवेद्य, पहिलं नारळ फोडलं जायचं ते इथंच फोडलं जातं. आणि आजही आम्ही ते इथे येऊन नैवेद्य दाखवला जातो, नारळ फोडलं जातं.
जुने आमचे आजोबा ते आम्हाला सांगायचे की आपलं गाव होतं तिथं आहे, आज बी तिथं आपल्या गावाची समजा मंदिर आहे, मंदिराची जमीन पण आहे, इनामी जमीन वगैरे, बाकीचे मंदिर आहे, आईचं मंदिर आहे, म्हसोबाचं मंदिर आहे, असं येताळबाचं मंदिर आहे. जे काय असतं सगळं म, एका गावाच्या ठिकाणी जे काय असतं ना तसं सगळं पहिलं इथं आहे सगळं, तसं काही आज बी. तसं आम्ही कुठलाही सण असला की आम्ही अ, साजेगावला अगोदर येतो. साजेगावला आल्याच्या नंतर अ, आम्ही इथं सगळं आमचं नैवेद्य वगैरे करतो, मानपान अगोदर आम्ही इथं देतो साजेगावला.
दीड शतकानंतरही या गावातील विस्थापित कुटुंबीय त्यांच्या सर्व धार्मिक कार्यात साजेगाव सज्जाला विशेष महत्त्व देतात. गावात कोणतंही शुभकार्य असो, गावात आलेली नववधू असो, ती सर्वप्रथम साजेगावात असणाऱ्या मंदिरात दर्शनाला जातात, मगच ते पाचोडमध्ये येतात.
येथील हनुमान मंदिराचं दर्शन घेतल्याशिवाय पाचोडमधील ग्रामस्थांच्या शुभ कार्याची सुरुवात होत नाही. त्यामुळे आता पाचोडचे रहिवासी असले तरी येथील लोकांची नाळ साजेगावाशीच जोडलेली आहे.
दीडशे वर्षापूर्वीपासून लोक या मंदिरामध्ये येऊन इथं भक्ती करतात, ह्या भगवंताची सेवा करतात. आता पूर्वी काळामध्ये इथं घरं होते, त्या घरामध्ये काय कसं काय झालेले हे आपण काही जाणू शकत नाही किंवा ते आपल्याला काही आठवत नाही. म्हणून या ठिकाणी आज पण लोक भक्तीने या ठिकाणी या भगवंताची पूजा करण्यासाठी इथं येतात, इथं सेवा करतात आणि साक्षात हा भगवंत खरोखर म्हणजे एक चमत्कारिक देव आहे.
आपण इथं आता साजेगावात आहेत. आपलं पूर्वीचं गाव शेळके बंधूचं साजेगाव. इथं मी शनिवारी असल्यामुळे पूजा करण्यासाठी आलो. इथं आमच्या शेती वगैरे आहे आणि शेळकेचं हे जुनं गाव आहे, मेन जुनं गाव आहे. इथं पहिला पोळा भरतो अगोदर, नंतर गावामध्ये नारळ बिरळ फोडण्यासाठी प्रत्येक कोणताही सण असला, दिवाळी असली, दसरा असला, पोळा असला तर पहिलं नारळ इथं फोडण्याचा असं मान आहे. आणि हे शेळके गावाचं जुनं गाव आहे. इथं मी आज शनिवारी योग आल्यामुळं नारळ फोडण्यासाठी, अभिषेक करण्यासाठी, पूजा अर्चण्यासाठी आलो आहे.
साजेगाव सज्जा या गावात आज एकही घर नाही. आजही या गावाची सरकार दफ्तरी नोंद आहे आणि शासकीय योजनांचं अनुदान देखील मिळतंय. आता या गावात केवळ घरांच्या पाऊल खुणा पाहायला मिळतात. जुन्या घरांच्या भिंतींचे अवशेष इथे आहेत. जुनी काही संसारोपयोगी वस्तू मातीच्या ढिगाऱ्याखाली आढळतात. गावाच्या पूर्वेला पुरातन हनुमानाचं एक मंदिर आहे आणि उत्तरेला लक्ष्मीचं मंदिर. या एवढ्याच खुणा जुन्या गावाची साक्ष पटवून देतात. या गावात सध्या एकही कुटुंब राहत नसलं तरी महसूल दफ्तरी अडुसष्ट खातेदार या गावात दाखवले आहेत.
महसूल मंडळ पाचोड अंतर्गत साजेगाव एक असे गाव आहे जे बेचिराग गाव आहे. या गावामध्ये साधारणतः एकशे त्रेपन्न हेक्टर जमीन असून लागवडीला एक एकशे पन्नास हेक्टर जमीन आहे व खातेदारांची संख्या ही अडुसष्ट आहे. या गावामध्ये साधारण शेळके कंपनीची जमीन होती मूळ ह्या गावामध्ये. कालांतराने सिलिंग ऍक्ट आल्यानंतर यामध्ये बदल होऊन भुमरे, शेळके, डोईफोडे इत्यादी लोकांचे नावे या जमिनी झालेल्या आहेत.
गावाचे वतनदार असलेल्या शेळके कुटुंबियांची इथे शेकडो एकर जमीन होती. मात्र जमीन कमालधारणा कायद्यात ती अन्य लोकांकडे गेल्याची आठवण येथील ज्येष्ठ गावकरी सांगतात.
हेच ते साजेगाव आहे जे अजब गजब गाव आणि अजब गजब नोंदी जे आहे ते या गावामध्ये सापडत आहे. आज हे गाव जर पाहिलं गेलं तर बेचिराग गाव म्हणून या गावाची ओळख जी आहे ती आहे. मात्र महसूल दप्तरी असेल किंवा मॅपवरती असेल साजेगाव हे गाव दाखवल्या जात आहे आणि आपण त्याच साजेगावमध्ये आहे. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर साजेगावचे पुरातन लोक जे आहे ते या ठिकाणी राहत असल्याची माहिती जी आहे ती मिळत आहे. आणि साजेगाव जे आहे ते महसूल दप्तर याची नोंद आहे. या ठिकाणचे देव असेल, धार्मिक देव जे आहे ते संपूर्ण या गावामध्ये आहे. त्याचबरोबर या गावाला इनामी जमीन देखील या ठिकाणी आहे आणि या गावातील पूर्वजन लोक जे आहे ते आजही या गावात रूढी परंपरा जे आहे ते करताना पाहायला मिळत आहे. गावात असणारे बैलपोळा असेल किंवा दिवाळी असेल, गावातील या गावातील असणारे शेळके कुटुंब जे आहे ते बाहेरगावी राहतात. मात्र ज्यावेळेस त्या गावातील मुलांचे लग्न असतील किंवा शुभ कार्य असेल त्यावेळेस सर्वप्रथम याच साजेगावमध्ये येऊन याच देवा देवस्थानी जे आहे ते दाखल होतात आणि या ठिकाणी येऊन त्याचं नैवेद्य असेल, पत्रिका असेल ठेवतात. आणि हे गाव मात्र आज बेचिराग असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्यामुळे आता हे बेचिराग गाव जे आहे तब्बल दीडशे शतकानंतर ही महसूल दप्तरी नोंद असल्याची पाहायला मिळत आहे. आणि या ठिकाणी जे आहे ते जुने वाडे असतील किंवा या ठिकाणचे ढिगारे असेल हे आपल्याला यामध्ये दिसून येत आहे. विशेषतः म्हणजे या ठिकाणी जे आहे ते जे पूर्वजन जे लोक राहत होते त्यांचे काही साहित्य देखील आपल्याला जे आहे ते छोटे छोटे या ठिकाणी सापडताना पाहायला मिळत आहे. अक्षरशः त्यावेळी वापरण्यात येणारे मातीचे भांडे असतील त्याची देखील माटके असेल किंवा इतर साहित्य असेल, ज्यावेळेस भांडेचे उलटणी जे आहे त्याचा वापर केला जात होतो ते देखील या ठिकाणी जे आहे त्याचं साहित्य आपल्याला या ठिकाणी सापडताना पाहायला मिळत आहे. तर काही मनुष्य आवेश आवेश जे आहे ते देखील या ठिकाणी आपल्याला अशा या पद्धतीने सापडत आहे. आणि त्यामुळे आता साजेगाव हे पुन्हा एकदा चर्चेत आल्याचं गाव आहे आणि अनेक दीडशे वर्षापासून हे गाव जे आहे ते बेचिराग गाव म्हणून या गावाची ओळख आहे. आणि त्यामुळे आता पुरातन खात्याने या गावाकडे लक्ष द्यावे अशी मागणी देखील आता या गावकऱ्याच्या व्यक्तीने करण्यात येत आहे. कॅमेरा पर्सन राहुल चव्हाणसह विजय चिडे, साजेगाव, छत्रपती संभाजीनगर.
साजेगाव हे एकोणीसाव्या शतकाच्या प्रारंभीच दृष्टीआड झालंय. त्या ठिकाणी आजही जुन्या मातीच्या घरांचे अवशेष कायम असून या ठिकाणी पुरातन विभागाने उत्खनन करण्याची मागणी काही ग्रामस्थांनी केली आहे. साजेगाव सज्जाचं उत्खनन झाल्यास बरीच माहिती समोर येईल असा आशावाद आत्ताच्या पिढीला आहे. संभाजीनगरहून विजय चिडेसह Jai Maharashtra News, मुंबई.